महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज पार पडलं. विदर्भ आणि मराठवाड्यातील एकूण आठ जागांवर नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा, अकोला तर मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या एकूण आठ जागांवर आज मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली. मतदानाच्या आधीपासून मतदानाच्या दिवसापर्यंत मतदारसंघातील एकूण वातावरण पाहून या निवडणुकीत कोण बाजी मारणार याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी सूरज आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. मंडळी, विदर्भ हा आधीचा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला, मात्र मागील काही वर्षात भाजपनं या ठिकाणी आपलं बस्तान बसवलंय. शिवसेना भाजप युतीनं यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती या जागांवर पंधरा वर्षांपेक्षा जास्त काळ आपलं वर्चस्व ठेवलंय. यंदाच्या निवडणुकीत मात्र काही ठिकाणी बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुलढाण्यातील लढत ही तिरंगी होणार आहे. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे प्रताप जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष ravikant tupkar हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रताप जाधव यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी आहे. शिवाय ठाकरे गटाची साथ त्यांनी सोडल्यानं त्यांच्याविषयीची नाराजी आहे. स्वतः जाधवांनी हे कबूल केलं की काही गावातील लोकांनी अशी तक्रार केली आहे की खासदार आमच्या गावापर्यंत पोहोचत नाहीत. अशा परिस्थितीत सहानुभूतीच्या लाटेचा फायदा नरेंद्र खेडेकर यांना होऊन ते जिंकून येण्याची शक्यता अधिक होती. मात्र रविकांत तुपकरांसारखे ताकदीचे नेते अपक्ष म्हणून उभे राहिल्यानं खेडेकर यांच्या मताच्या बेरजेला फटका बसला असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ravikant tupkar यांनी शेतकरी नेता म्हणून स्वतःला सिद्ध केलंय, त्यामुळे त्यांना लोकांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा होता. पण तो पाठिंबा मतपेटीत किती परावर्तित होतो यावरच आता त्यांच्या विजयाचे गणित अवलंबून असतील. भाजप आणि शिवसेनेचं जे संघटन मतदारसंघात आहे, तसंच तुपकर यांनी स्वाभिमानीच्या निमित्तानं जोडलेलं संघटन ही त्यांची जमेची बाजू आहे. ग्राउंड लेवलला जाऊन आढावा घेतला तेव्हा कळलं की मतदारसंघात शेतकऱ्यांचे प्रश्न हा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. मग ते अगदी पाण्यापासून हमीभावापर्यंत बरेच मुद्दे आहेत. दरम्यान मतदानाच्या आधी दोन दिवस uddhav thackeray यांनी घेतलेल्या सभेचा परिणाम झाल्यास खेडेकर यांनाही फायदा होऊ शकतो. सध्या तिथल्या तिन्ही उमेदवारांच्या जिंकण्याची आशा शक्यता जवळपास सारखीच आहे. इथं जिंकणारा उमेदवार स्वतःच्या वैयक्तिक करिश्म्यावर लोकांची मतं मिळवण्यात यशस्वी ठरण्याचं चित्र निकालानंतर दिसू शकतं. पुढं आहे यवतमाळ वाशिम हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला मतदारसंघ. शिवसेनेतील फुटीनंतर इथल्या खासदार भावना गवळी यांनी eknath shinde यांच्यासोबत जाणं पसंत केलं. त्यांना पुन्हा एकदा तिकीट मिळण्याची आस होती, पण मतदारसंघातील मित्रपक्षांचा विरोध वाढल्यानंतर आणि भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेत गवळींबाबत नाराजी दिसून आल्यानंतर त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटानं राजश्री पाटील यांना तिकीट दिलं. राजश्री या हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी. गोदावरी सहकारी बँकेच्या निमित्तानं त्यांनी हजारो महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न केले. मात्र ऐनवेळी दिलेला उमेदवार म्हणून त्यांच्याविषयी मतदारसंघात इतकं पॉझिटिव्ह वातावरण नव्हतं असं दिसून आलं.
तिकीट कापल्यामुळं नाराज झालेल्या भावना गवळींनी शिंदे गटाचं काम केलं की छुप्या मार्गानं ठाकरेंच्या उमेदवाराला मदत पुरवली, हा खरं तर चर्चेचा मुद्दा. पण त्या फॅक्टरवर तिथली विजयाची गणितं अवलंबून असतील असं बोललं जात आहे. ठाकरे गटाचे संजय देशमुख यांना इथली उमेदवारी मिळाली. चांगला जनसंपर्क, दहा वर्ष आमदार म्हणून केलेलं काम आणि तगड्या उमेदवाराला झुंज देण्याची ताकद यामुळे संजय देशमुख यांना उमेदवारी मिळाली. या मतदारसंघात कुणबी आणि बंजारा समाजाचं मतदान अधिक आहे. या दोन जातींच्या मतांची गोळाबेरीज करण्यात जो यशस्वी झालाय त्याच्याच गळ्यात खासदारकीची माळ पडेल असा तज्ज्ञांचा दावा आहे. पुढे तिसरा आहे वर्धा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात दोन वेळचे खासदार रामदास तडस यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. पण मोदींच्या नावावर लोकांना मतदानासाठी वळवण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचं दिसतंय. दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या वर्ध्यात तडस यांच्या मार्फत पहिल्यांदाच कमळ फुललं होतं. दोन हजार चौदाला त्यांनी सागर मेघे तर दोन हजार एकोणीसला प्रभा राव यांच्या कन्या चारुलता टोकस यांचा पराभव केला होता. यंदा राष्ट्रवादी sharad pawar गटाचे अमर काळे या काँग्रेसच्या माजी आमदारांना महाविकास आघाडीकडून खासदारकीचं तिकीट देण्यात आलंय. महाविकास आघाडीत तडजोडीने ही जागा sharad pawar गटाकडे गेली. त्या ठिकाणी सुरेश देशमुख, राजू तिमांडे आणि हर्षवर्धन देशमुख हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार काळे यांच्या मदतीला प्रचारात उतरले होते. त्यामुळे एकंदरीतच सध्या वर्ध्यात अमर काळे यांचं पारडं जड असल्याची चर्चा आहे. पण शेवटी रामदास तडस यांच्यासाठी महायुतीनं ताकद उभी केली होती हे विसरून चालणार नाही. त्यामुळे दोन्ही उमेदवारांचा फिफ्टी फिफ्टी जिंकण्याचा चान्स आहे असं बोललं जातंय. त्यानंतर अकोला हा राज्यातील सर्वात चर्चेत असलेला आणखी एक मतदारसंघ. वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर मागील पस्तीस वर्षांपेक्षा अधिक काळ इथून निवडणूक लढवत आहेत. त्यापैकी केवळ दोन वेळा म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवला त्यांना इथून विजय मिळवता आला. त्यावेळी त्यांना शरद पवारांनी मदत केली होती असं म्हटलं जातं. या ठिकाणी काँग्रेस आणि आंबेडकर यांच्यात होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा नेहमीच भाजप उमेदवाराला होत आल्याचं पाहायला मिळालंय. त्याचा अभ्यास करता वंचित आणि काँग्रेसमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात वाटाघाटी झाल्या, पण शेवटी सगळं फिसकटलं. काँग्रेसनं अभय पाटील यांच्या रूपात तिथं आपला उमेदवार उभा केला. यंदा त्या मतदारसंघातील निवडणूक ही तिरंगी दिसत असली तरी मुख्य सामना हा वंचितचे प्रकाश आंबेडकर विरुद्ध भाजपचे अनुप धोत्रे अशीच होत असल्याचं म्हटलं जात आहे. कारण काँग्रेसनं अभय पाटील यांना या ठिकाणाहून तिकीट दिलेलं असलं तरी त्यांच्याविषयी मतदारसंघात फार सकारात्मक वातावरण नाही. त्यांचा आर एस एसचा इतिहास त्यांच्यासाठी मायनस पॉईंट ठरल्याचं राजकीय पत्रकार सांगतात. काँग्रेसनं आतापर्यंत त्या ठिकाणी मुस्लिम उमेदवार देऊन दोन ते अडीच लाख मतं घेण्याचं काम केलं. याचाच फटका आंबेडकर यांना वारंवार बसला. आंबेडकर यांना काँग्रेसनं पाठिंबा दिला असता तर ते त्या ठिकाणी सहज निवडून आले असते अशी परिस्थिती होती. पण तसं घडलं नाही तर त्यामुळं अकोल्याची लढत आता अटीतटीची होऊन तिथल्या मतविभाजनाचा फटका आंबेडकर यांना बसणार की आंबेडकर ते चक्रव्यूह भेदून आवश्यक ते बहुमत मिळवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. दुसऱ्या बाजूला अनुप धोत्रे यांनीही यंदा जोरदार ताकद लावलेली पाहायला मिळते. पुढचा आहे अमरावती लोकसभा मतदारसंघ.
तेथील लढत ही चौरंगी होणार असून त्या ठिकाणी भाजपच्या नवनीत राणा, प्रहारचे दिनेश बूब, काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर हे निवडणूक लढवत आहेत. नवनीत राणा यांच्या विरोधात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. चार दिवसांपूर्वी तिथं झालेल्या सभेत sharad pawar यांनी दोन हजार एकोणीस साली नवनीत राणा यांना पाठिंबा देऊन चूक केली असं जाहीरपणे मान्य केलं. या प्रकारानंतर राणा यांच्या विरोधात वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. तसंच त्या ठिकाणी दिनेश बूब आणि आनंदराज आंबेडकर हे दोन उमेदवार मतविभाजनाचं काम करतील. प्रहारची मतदारसंघात ताकद असली तरी ते सध्या महायुतीचा घटक असल्यानं नवनीत राणा आणि बूब यांना मिळणारी मतं विभागली जातील. त्यामुळे बूब निवडून येण्याची शक्यता फार कमी होते. आनंदराज आंबेडकर यांना दलित वंचित मतांचा काही प्रमाणात पाठिंबा मिळू शकतो. वंचित आघाडीनं त्यांना दिलेला पाठिंबा ही आणखी जमेची बाजू, मात्र तेही जिंकून येण्याची क्षमता असलेले उमेदवार नाहीत. अशा परिस्थितीत बळवंत वानखेडे हे शांत संयमी नेते खासदारकीच्या शर्यतीत सध्या आघाडीवर आहेत. नुकसान होईल इतपत मतविभाजन झालं नाही आणि पक्षीय बलाबल लक्षात घेता वानखेडे हे नवनीत राणा यांना यंदा जड जातील असं बोललं जात आहे. पण जर मतविभाजन झालं तर नवनीत राणा या पुन्हा निवडून येऊ शकतात. आता हे झालं विदर्भातलं. मतदान झालेल्या मराठवाड्यातील जागांचा विचार केला तर परभणीच्या जागेवर शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव हे उमेदवार असून त्यांचा सामना राष्ट्रीय समाज पक्षाच्या महादेव जानकर यांच्याशी होता. धनगर मतांवर डोळा ठेवून जानकर यांना उमेदवारी देण्यात आली असली तरी त्याचा जास्त परिणाम निवडणुकीत दिसून येईल असं चित्र मतदारसंघात दिसलं नाही. संजय जाधव यांचा मतदारसंघातील संपर्क, मतदारसंघात केलेली कामं, मराठा जात बांधवांचा पाठिंबा आणि uddhav thackeray यांच्याविषयी असलेली सहानुभूती ही जाधवांसाठी जमेची बाजू आहे. महादेव जानकर हे तिकीट मिळाल्यापासून मतदारसंघात ठाण मांडून आहेत. त्यांच्यासाठी नरेंद्र मोदी यांनी सभाही घेतली आणि त्यांना धाकट्या भावाची उपमा दिली. याशिवाय बारामतीत धनगर मतांचा फायदा व्हावा यासाठी ajit pawar यांनी जानकर यांना ताकद दिली असून गत निवडणुकीत पराभूत झालेल्या राजेश विटेकर यांना थांबवून त्यांनाही जानकरांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी तयार केलं. सोबतच प्रचारातही आघाडी दिली. असं असलं तरी परभणीत जानकर यांना सर्वच धनगर समाजाचं मतदान होईल असं नाही. चालू परिस्थितीत जाधव विरुद्ध जानकर अशा लढाईत विजयाची टक्केवारी साठ चाळीस अशी दिसून येत असून नागरिकांनी ठरवलंच तर संजय जाधव हे आपल्याला लोकसभा खासदारकीची हॅट्रिक पूर्ण करताना दिसतील अशी चर्चा आहे. पुढे नांदेडबद्दल बोलायचं झाल्यास तिथली लढत तिरंगी असली तरी खरी चुरस ही भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण यांच्यातच आहे. गेल्या निवडणुकीत चिखलीकर यांनी त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेल्या अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या यशपाल भिंगे यांनी दीड लाखाहून अधिक मतं घेत अशोक चव्हाणांच्या वाटेत काटे पसरले. यावेळी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्याचा राग स्थानिक जनतेत आहे, तर विकास कामांच्या धर्तीवर चिखलीकर यांच्याविषयी नाराजी आहे असं जाणकार सांगतात.
ही सगळी परिस्थिती विचारात घेऊन काँग्रेसनं वसंत चव्हाण यांच्यासारखा तगडा उमेदवार दिलेला आहे. पण वसंत चव्हाण हे तेवढ्या ताकदीनं प्रचार करताना दिसले नाहीत आणि याचा काही प्रमाणात तोटा दिसून येईल असं राजकीय विश्लेषक सांगतात. दरम्यान वंचितच्या उमेदवाराला गेल्यावेळी जितकं मतदान झालं तेवढं यंदा मिळणार नाही असंही राजकीय जाणकारांचं मत आहे. ही गोष्ट वसंत चव्हाण यांच्या पथ्यावर पडू शकते. तर ही दलित मुस्लिम विभाजन जितकं कमी होईल तितकं करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न राहील. सद्यस्थितीत प्रताप पाटील चिखलीकर हे कणभर सरस असल्याचं चित्र असलं तरी लोकांनी ही निवडणूक हातात घेतल्यानं काँग्रेस नांदेडच्या जागेवर कमबॅक करू शकण्याचं चित्र निर्माण झालंय. तर सगळ्यात शेवटचा मतदारसंघ आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघ. त्या जागेसाठी शिवसेना शिंदे गटाच्या बाबुराव कदम कोहळीकर यांचा सामना शिवसेना ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांच्याशी आहे. या ठिकाणचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट मतदारसंघातील भाजपच्या दबावामुळे कापण्यात आलं. जनतेत वेगळा संदेश जाऊ नये म्हणून त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिम मतदारसंघात तिकीट देण्यात आलं. हेमंत पाटील यांचं तिकीट नाकारल्यामुळे त्यांच्या समर्थकात नाराजीचं वातावरण आहे. काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या प्रभाव क्षेत्राचा भाग हिंगोली मतदारसंघात येतो. त्याचा फायदा आष्टीकर यांना होऊ शकतो. माळी, मराठा, बंजारा समाजाचं प्राबल्य या मतदारसंघात अधिक आहे. मतदारसंघातील एकूण कल लक्षात घेता इथली लढाई चुरशीची होण्याची शक्यता आहे. uddhav thackeray आष्टीकर यांच्यासाठी सभा घेऊन मतदारांना भावनिक साथ घातली असल्यानं त्याचा परिणाम मतदानावर नक्की झाला असेल असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. दरम्यान या आठ मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर असं दिसून आलं की गत निवडणुकीच्या तुलनेत यंदा बऱ्याच मतदारसंघात सत्ताधारी सरकारवर असलेली नाराजी हा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, मतदान झालेल्या या आठ मतदारसंघात नेमका कुठला उमेदवार बाजी मारेल? विदर्भ मराठवाड्यात महायुतीवरच ठरणार की महाविकास आघाडी? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातील ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहत आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.